नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहत अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. पातूर तालुक्यातील अंबाशी या गावातील अवकाळी पावसामुळे झाडे उन्मळून पडली आहे. शेतीचे फार मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये भुईमुग, तीळ, कांदा व ज्वारी या सर्व पिकांचे फार मोठे नुकसान झाले आहे. पिके धोक्यात आले असून ते पिके भुईसपाट झाली आहे. अंबाशी गावाकडील शेतकऱ्यांच्या शासनाने सर्वे करून लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची होत आहे. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
स्टार्ट.
माझं नाव दीपक यशवंत गवई, राहणार अंबाशी, तालुका पातूर. यावर्षी मी दरवर्षी भुईमुग पेरत असतो, पण यावर्षी काय झालं, भुईमुग पेरला होता, माझा 2च एकर आहे. पण या आता अवकाळी पाऊस येऊन राहिला ना, त्याच्यामुळे ह्या शेंगांचं खूपच नुकसान झालेलं आहे. हे पहा, ह्या जी शेंगा आहे माझ्या हातात, यांना अक्षरशः बुरशी लागलेली आहे. हं? दरवर्षी समजा पाऊस उशिरा येतो, त्यामुळे आमचं काही नुकसान होत नाही, पण यावर्षी पावसाने खूपच म्हणजे सतत पाऊस आहे येऊन राहिला असल्यामुळे हा बुरशी आलेली, याला एक तर मार्केटमध्ये भाव मिळत नाही आणि कोणी म्हणजे घेणारही नाही आहे जास्त. त्यामुळं आमचं खूप नुकसान झालेलं आहे.
यावर्षी सरासरी जे मागच्या वर्षी जे झडती व्हायला पाहिजे होती ती त्याच्यापेक्षा किती पटनं तुम्हाला झडती कमी झालेली आहे?
मागच्या वर्षी <clears throat> एका एकराला कमीत कमी 7 ते 8 क्विंटल व्हायची, पण यावर्षी 2.5 किंवा 3 ह्याच दरम्यान झडती आलेली आहे लोकांची.
म्हणजे झडतीचा सर्वात निच्चांक जो आहे, जो शेवटचा क्रमांक आहे, तो यावर्षी आलेला आहे. तर शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता त्या बुरशी आलेल्या शेंगा. आणि हे आहेत अंबाशी येथील शेतकरी दीपकजी गवई.